Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. तुमच्या समोर बघा मी काय आकृती बनवलेली आहे. या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत रे?
2.
दोन चौकोन आहेत. करेक्ट. आता तुम्हाला यापासून काय बनवायचं आहे ते सांगते. दोन चौकोनाचे तुम्हाला बनवायचे आहेत पाच चौकोन. किती?
5 चौकोन.
आणि यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे दोन. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि पाच चौकोन तयार करायचे. समजलं?
हो.
Okay, then let's play a game. Start from the game. कोणाकडनं सुरुवात करायची? सरस्वती. चला सरस्वतीकडून करूया. सरस्वती रेडी बेटा? ओके, दोन चान्स आहेत Saraswati. Okay, first chance and the last chance. दोनच चान्स आहेत हा. सरस्वती बेटा, इथे तर त्रिकोण बनलेत आहे की ना? हा 1 2 3 4. आपल्याला त्रिकोण नको आहेत, आपल्याला काय हवेत? चौकोन. आणि ते पण किती? 5. ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत समर्थ तुझ्याकडे. ओके, पहिला chance. Okay, and the last chance. Samarth बनले का बाळा चौकोन?
नाही.
नाही. इथे किती बनलेले आहेत? 1 आणि 2. ओके, इथे त्रिकोण बनलेला आहे, चौकोन बनलेले नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. तुझ्याकडे दोन चान्स आहेत हा समृद्धी, आणि आपल्याला 5 चौकोन तयार करायचे आहेत. ओके, चला समृद्धीनी प्रयत्न केलेला आहे आणि समृद्धीचे किती झालेले आहेत चौकोन तयार?
2.
1 आणि हा 2. आणि सपोज आपण ही एक स्टिक अशी पकडली, इकडची एक आणि ही एक, तर 3 होऊ शकतात. ठीक आहे, चला वेल ट्राय समृद्धी. पण आपल्याला किती हवेत बेटा?
5.
ओके, छान प्रयत्न केला तू. पुन्हा आहे तसंच ठेवा समृद्धी. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. आर्यनला तर फार घाई आहे बाबा. Okay, 1 and 2.
चला ओके, आर्यनला इकडे ठेवायची का आर्यन अशी? ओके चला, आर्यनचा हात नव्हता जात तिथपर्यंत, मग मी त्याला हेल्प केली. आर्यन व्हेरी गुड. आर्यननी किती बनवलेत बाळा? मोज तूच आता. तीन बनवलेले आहेत तू चौकोन. बघा 1, 2 आणि 3 चौकोन बनवलेत.
2, 3,
पण आर्यन आपल्याला किती हवेत बेटा?
5.
5. तू छान प्रयत्न केला, व्हेरी गुड बेटा. सगळ्यांपेक्षा वेगळा विचार त्याने केलेला आहे, व्हेरी गुड. आता पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत हा कार्तिकी तुझ्याकडे. ओके फर्स्ट अँड सेकंड, 2 चान्स झाले कार्तिकीचे. काय कार्तिकी केलं तू? बनले का चौकोन? 2 आहे तसेच राहिले, स्टिक फक्त तिने थोडेसे हलवल्या, पण आपल्याला 5 चौकोन हवे होते कार्तिकी, आहे की नाही बेटा? चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. बघूया आदित्यला जमतंय का. आदित्यकडे 2 चान्स आहेत. Okay 1 and the last chance. चला कुठे ठेवायची आदित्य बेटा तुला स्टिक? ओके चला, आदित्यने ठेवलेली आहे. आदित्य किती चौकोन झाले बाळा तूच सांग मला आता. एकच आहे की नाही? हा एक चौकोन, बाकी कुठे चौकोन तयार झालेला नाही. या गेम्सचा एक फायदा झालाय की मुलांना चौकोन त्रिकोण चांगल्या पद्धतीने कळायला लागलेत आता, आहे की नाही? छान, व्हेरी गुड आदित्य. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. परी बेटा रेडी?
Yes teacher.
चला परीचा पहिला चान्स आहे हा, बघूया परीला जमतंय का आता. Okay and the last chance. चला परी किती बनलेत बाळा तुझे चौकोन?
2.
2च चौकोन बनलेले आहेत बरोबर. हा 1 आणि 2. इथे तर स्टिक इथे जॉईंटच झालेली नाहीये, त्यामुळे आपण हा चौकोन काउंट करू शकत नाही. चला ठीक आहे बेटा, काही हरकत नाही, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव आणि आपण इतरांना चान्स देऊयात आता. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा Samarth. Okay first chance and second chance. Okay Samarth बाळा किती बनलेत मोज तुझे?
1, 2, 3, 4, मोठा एक 5, हा एक 6,
6. बापरे, तू तर 6 बनवले समर्थ, व्हेरी गुड. सगळ्यात जास्त समर्थनीच बनवलेत आहे ना समर्थ? पण इकडे बघ, या स्टिक्स राहिले ना शिल्लक 2, आहे की नाही? सगळ्या स्टिक्सचा यूज करून आपल्याला किती बनवायचे आहेत बेटा? 5. वेल ट्राय. समर्थनी वेगळं डोकं वापरून किती बनवलेले आहेत त्यांनी?
6.
6 बनवलेले आहेत. ओके वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसं ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, ठीक आहे?
श्रीराज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत श्रीराज तुझ्याकडे. बघूया श्रीराजला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे Shriraj and the last chance. बघूया जमतंय का श्रीराजला. चला, कुठे ठेवतोय श्रीराज? चला, श्रीराजने सगळीकडे ट्राय केलेला आहे, पण श्रीराजचा फक्त एकच चौकोन तयार झाला आहे ना श्रीराज? बाकी चौकोन कुठेच तयार झालेला नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला, श्रावणीने 3 बनवलेले आहेत बरोबर चौकोन. पण श्रावणी, आपल्याला किती हवेत बेटा?
5.
5. ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. अनन्या बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत Ananya. Okay, first chance and the last chance. चला, सगळ्यांपेक्षा थोडा वेगळा विचार करा की कुठं ठेवल्यानंतर बरोबर 5 चौकोन तयार होतील. चला, अनन्या कुठं ठेवती आता? चला, 2च चौकोन अनन्याचे तयार झालेले आहेत, है ना अनन्या?
हो टीचर.
ओके, चला, आणखीन बाकीचे तर काही दिसत नाही, 3 उरलेले आहे ना अनन्या? ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. स्वरा बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहे स्वराकडे, बघूया स्वराला जमतंय का. ओके, पहिला चान्स आहे हा स्वराचा. ओके, आणखीन एक चान्स स्वरा. चला, स्वराने बनवलेले आहेत, जमलेत का बघूया स्वराला. स्वरा, इथे एक चौकोन आहे आणि हा एक चौकोन, 2. आणि हे तर काय वाटतं ते त्रिकोण <laughs> पण नाही वाटत आहे ना? ठीक आहे, चला, छान प्रयत्न केला स्वरा तू. पण भार्गवी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत भार्गवी तुझ्याकडे. विचार कर की काय केल्यानंतर बरोबर 5 चौकोन तयार होतील. चला, पहिला चान्स आहे हा भार्गवीचा. चला, ओके, बाकीच्या स्टिक हल्ल्या नाही पाहिजे भार्गवी हा. ओके, पहिला chance and the last chance. बघूया भार्गवीला जमतंय का.
चला, भार्गवीने काय डोकं चालवलंय बघूया आपण. ओके, झालं का भार्गवी तुझं? फक्त तुझी ही स्टिक थोडीशी तू व्यवस्थित ठेव भार्गवी. हां, ओके, म्हणजे टच व्हायला पाहिजे ना लाईन्सला. ओके. हां भार्गवी, दाखव बरं बाळा, कुठं झाले तुझे पाच चौकोन तयार?
1, 2, 3, 4, 5.
Very good and excellent work. Congratulations Bhargavi.
Thank you teacher.
Very nice. Winner of the game is तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
Bhargavi. एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
Very good Bhargavi. बघा, भार्गवीनी परफेक्ट पाच चौकोन बनवलेले आहेत. हा 1, 2, 3, 4 and 5. Very good बेटा. Excellent work Bhargavi, very nice. Winner of the game is
Bhargavi.
तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
व्हेरी गुड भार्गवी, कसं जमलं बेटा?
टीचर, जेव्हा अनन्याने हिथले दोन उचललेलं ना, तेव्हा मला थोडीशी आयडिया आली आणि मग मी विचार केला सगळे इथे ठेवायचे, इथे ठेवायचे, पण कुणीही इथं मध्ये असे ठेवलं नाही. म्हणून मी बोललो आपलं चुकलं तर चुकलं, आपण पहिले ट्राय करून बघूया. मग मी थोडासा विचार केला आणि मग मी म्हणले हे आपण जे बोललेलं ते योग्य आहे, म्हणून मी तसंच मानलं.
Very good Bhargavi, very nice. I am really proud of you बेटा. And once again congratulations.
Thank you teacher.
Okay, bye.
Bye.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.